अभियांत्रिकी चित्रकला या भागातील आरेखनासाठी लागणारे साहित्य व त्यांचा उपयोग या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. आरेखन फलक म्हणजेच ड्रॉइंग बोर्ड. आरेखन फलक हा पाईन किंवा तत्सम जातीच्या उत्तमपैकी रापवलेल्या लाकडाच्या फळ्यांपासून तयार करतात. या फळ्या कमी रुंदीच्या असून त्या एकमेकांना जोडून सलग असा पृष्ठभाग मऊसर असणे आवश्यक असल्यामुळे लाकूड रापवलेले असते. जोडफळ्यांपासून तयार केलेल्या या फलकावर कोणत्याही प्रकारच्या हवामानाचा प्रतिकूल परिणाम होऊ नये म्हणून आधारासाठी फलकाच्या खालच्या बाजूस दोन लाकडी आधारपट्ट्या स्क्रूच्या साहाय्याने घट्ट बसवलेल्या असतात. या ठिकाणी जोडफळ्या एकमेकांना जोडलेल्या आहेत आणि या जोडफळ्यांना खालील बाजूने आधारपट्टी साहाय्याने आधार दिलेला आहे व आधारपट्टी व फळ्या ह्या एकमेकांना स्क्रूच्या साहाय्याने जोडलेल्या आहेत. फलकाच्या डाव्या बाजूकडील कडा ही कामाची कडा म्हणून महत्त्वाची आहे. या कडेवरून टी गुण्याचे खोड टेकवून वरखाली सरकवण्याच्या महत्त्वपूर्ण कामासाठी कामाची कडा अत्यंत काटेकोरपणे सरळ केलेली असते. आरेखन फलकाचा उपयोग ड्रॉइंग कागदाला म्हणजेच ड्रॉइंग पेपरला आधार देण्यासाठी करतात. आरेखन फलकाच्या डाव्या बाजूला या ठिकाणी कामाची कडा म्हणजेच वर्किंग एज असते. या वर्किंग एजचा उपयोग टेकवून त्याला वर खाली सरकवण्याच्या कामासाठी एक दिशा देण्याचे काम कामाची कडा म्हणजेच वर्किंग एज करते. आरेखन फलक या ठिकाणी हा आरेखन फलक व हा टी स्क्वेअर. आरेखन फलकांची नावे. व्यवहारात कामाच्या उपयुक्ततेप्रमाणे हे आरेखन फलक निरनिराळ्या आकारमानांचे तयार करतात व ते antiquarian, double elephant, imperial, half imperial, quarter imperial अशा विविध नावांनी ओळखले जातात. टी गुण्या म्हणजेच टी स्क्वेअर याचा आकार इंग्रजी टी या अक्षराप्रमाणे असतो, त्यामुळे याला टी स्क्वेअर असे म्हणतात. हा प्लास्टिक किंवा लाकडापासून बनवतात. टी स्क्वेअरचे प्रमुख दोन भाग असतात, खोड म्हणजे स्टॉक व दुसरे पाते म्हणजेच ब्लेड. स्टॉक व ब्लेड हे एकमेकांना 90 अंशांमध्ये स्क्रूच्या साहाय्याने जोडलेले असतात. टी स्क्वेअरमुळे आरेखन फलकाच्या लांबीला याप्रमाणे समांतर रेषा आपल्याला काढता येतात. त्याचप्रमाणे त्रिकोणी गुणांना म्हणजेच सेट स्क्वेअरला आधार देण्यासाठी सुद्धा टी स्क्वेअरचा उपयोग होतो. आरेखन फलकावर या पद्धतीने टी स्क्वेअरची मांडणी करून आरेखन फलकाच्या या लांबीला समांतर अशा आडव्या रेषा आपण टी स्क्वेअरच्या साहाय्याने काढू शकतो.
टी स्क्वेअर आरेखन फलक. टी स्क्वेअरची या प्रकारे मांडणी केली जाते व आरेखन केले जाते. त्रिकोणी गुणे म्हणजेच सेट स्क्वेअर. या ठिकाणी 30 अंशांचा सेट स्क्वेअर व 45 अंशांचा सेट स्क्वेअर दिलेला आहे. हा 45 अंशांचा सेट स्क्वेअर, याप्रमाणे याचे कोन असतात. त्यानंतर हा 90 अंशांचा, हा 30 अंशांचा सेट स्क्वेअर, त्याचे कोन याप्रमाणे दिलेले असतात. सेट स्क्वेअरची नेहमी जोडी असते. प्रत्येकाचे कोन वेगवेगळे असतात. एका त्रिकोणी गुण्याचे कोन 45, 90 व 45 अंश असून दुसऱ्याचे कोन 60, 90 व 30 अंश असे असतात. दोन्ही गुण्यांच्या लहानात लहान कोनाचे नाव त्या गुण्यास दिलेले असते. उदाहरणार्थ 30 अंश कोनाचा गुण्या, तर या त्रिकोणी गुण्यांमध्ये 30 अंश हे सर्वात कमी कोनीय माप असल्यामुळे या त्रिकोणी गुण्याला 30 अंशांचा त्रिकोणी गुण्या असे नाव दिलेले आहे. तर या ठिकाणी याचे 45 अंश हे कमीत कमी कोनाचे माप असल्यामुळे याचे नाव 45 अंशांचा त्रिकोणी गुण्या असे दिलेले आहे. सेट स्क्वेअर हे पारदर्शक प्लास्टिकपासून तयार करतात. याचा उपयोग प्रामुख्याने लंबरेषा टाकण्यासाठी तसेच उभ्या, तिरक्या आणि समांतर रेषा काढण्यासाठी व तसेच ठराविक कोन काढण्यासाठी करतात. फ्रेंच कर्व, ज्याला आपण मराठीमध्ये वक्रणी असे म्हणतो. वक्रणी पारदर्शक प्लास्टिकपासून तयार करतात. वक्रणीचा उपयोग वर्तुळाकार व अनियमित गोलाकार रेषा काढण्यासाठी केला जातो. म्हणजेच पाहिजे त्या प्रकारच्या वक्ररेषा काढण्यासाठी वक्रणीचा उपयोग केला जातो. मोजपट्टी म्हणजे स्केल. आरेखनामध्ये रेषाकामांची प्रमाणबद्धता महत्त्वाची असते, म्हणून सोयीप्रमाणे मोजमापे घ्यावी लागतात. यासाठी मोजपट्टीचा उपयोग करतात. उत्तम प्रतीचे लाकूड, पोलाद किंवा प्लास्टिकपासून मोजपट्टी तयार करतात. या मोजपट्टीवर सेंटीमीटर व मिलीमीटरच्या रेषा एकत्रितपणे कोरलेल्या असतात. या पट्ट्या साधारणपणे 15 सेंटीमीटर व 30 सेंटीमीटर लांबीच्या असतात.
कोनमापक म्हणजेच प्रोट्रॅक्टर. हे कोनमापक अर्धवर्तुळाकार किंवा वर्तुळाकार अशा दोन्ही प्रकारचे असून उपयुक्ततेप्रमाणे ते लहान मोठ्या आकाराचे असतात व ते प्लास्टिकपासून बनवतात. आरेखनामध्ये ज्या ज्या ठिकाणी ठराविक अंशांचा कोन मिळवणे आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी या कोनमापकाचा उपयोग करून इच्छित कोन मिळवता येतो. पेन्सिल. आरेखनाच्या वेळी वापरल्या जाणाऱ्या पेन्सिल विशिष्ट प्रतींच्या असतात आणि त्या आरेखनाच्या प्रकारावर अवलंबून असतात. पेन्सिलींची प्रत त्यामध्ये असलेल्या शिशाच्या प्रतीवर अवलंबून असते. B, 2B, 3B, 4B अशी अक्षरे धारण करणाऱ्या पेन्सिलींचे शिसे क्रमशः वाढत्या प्रमाणात मऊ व काळी असतात. HB व F अशी अक्षरे धारण करणाऱ्या पेन्सिलींचे शिसे मध्यम प्रकारचे असतात. H, 2H, 3H, 4H अशी अक्षरे धारण करणाऱ्या पेन्सिलींचे शिसे क्रमशः कडक असतात. सध्या आरेखनामध्ये लीड पेन्सिलचा उपयोग जास्त प्रमाणामध्ये करतात. खोडरबर म्हणजे इरेजर. खोडरबर वापरून रेषा पुसून टाकता येतात. हे खोडरबर मऊ असून त्याचा मऊपणा उच्च प्रतीचा असतो. त्यामुळे खोडण्याच्या क्रियेमुळे मूळ कागदाचा पृष्ठभाग खराब होत नाही. ड्रॉइंग पेन्स, चिमटे किंवा चिकटपट्टी. आरेखन फलकावर कागद न सरकता एकाच जागी राहण्यासाठी किंवा एकाच जागी पक्का धरून ठेवण्यासाठी ड्रॉइंग पेन्स किंवा चिमटे किंवा चिकटपट्टीचा वापर करतात. कंपास. यामध्ये खालील साहित्य असते. पेन्सिलचा मोठा वर्तुळ रेखक म्हणजेच कंपास. याचा उपयोग वर्तुळ, वर्तुळखंड, लंबवर्तुळे, त्रिज्या, कंस वगैरे भूमितीय पद्धतीच्या रेषाकामासाठी होतो. मोठा विभाजक म्हणजेच डिवायडर. याचा उपयोग एकाच मापाची अंतरे पुन्हा घेण्यासाठी व प्रमाणपट्टीवरील माप कागदावर टाकण्यासाठी होतो. नंतर कागद म्हणजेच ड्रॉइंग पेपर. आरेखनासाठी लागणारे कागद स्वतंत्र बनावटीचे व मशीनच्या सहाय्याने तयार करतात. असे कागद व्यवहारामध्ये कार्टिज पेपर या नावाने ओळखतात. हे कागद एक समान जाडीचे, लवचिक, मजबूत व पांढरे असतात. हे कागद निरनिराळ्या आकारमानाचे कापून तयार मिळतात. भारतीय मानक संस्थेने मान्यता दिलेल्या मापाचे कागद खालीलप्रमाणे आहेत. कागदाचे नाव, कापून सारखा केल्यानंतरचा आकार म्हणजे ट्रिम्ड साईज, सामान्यतः व्यवहारातले नाव. A0 याचे माप 841 बाय 1189 मिलीमीटर इतके असते याप्रमाणे.
याला व्यवहारामध्ये अँटिक्वेरियन असे म्हणतात. त्यानंतर A1 594 bye 841 millimetre, now double elephant. A2 420 by 594 millimetre, now imperial. A3 297 by 420, half imperial. A4 210 by 297 millimetre, quarter imperial व A5 148 bye 210, याला A5 या नावाने ओळखले जाते. छोटा आरेखन संच म्हणजेच मिनी ड्राफ्टर. आरेखनासाठी मिनी ड्राफ्टरचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केला जातो. टी स्क्वेअर, सेट स्क्वेअर व कोनमापक यांच्या एकत्रीकरणाने मिनी ड्राफ्टर तयार केलेला असतो. त्यामुळे आरेखन करणे सोपे जाऊन आरेखनाचे कामही लवकर होते. तर आज आपण आरेखनासाठी लागणाऱ्या साहित्याची ओळख व उपयोग इत्यादीचा अभ्यास केला.